सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील जी बालकं आहेत त्यांची एफ आर एसची प्रक्रिया कशा प्रकारे करू शकता किंवा ही प्रक्रिया करत असतानासुद्धा तुम्हाला काही ट्रिक वापराव्या लागतील किंवा कशा प्रकारे तुम्ही सहज ही के वाय सी आणि एफ आर एची प्रक्रिया करू शकता किंवा कशी होते ह्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, कशा प्रकारे तुम्हाला करता येईल. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष त्या लाभार्थ्याची एफ आर एसची प्रक्रिया तीन ते सहा वर्ष वयोगटातील करून दाखवली आहे. पहा, यामध्ये मी लाभार्थी निवडला आहे. हा स्वआधारने व्हेरीफाय असणारा लाभार्थी आहे. तर याच्यासमोर अशा प्रकारे आई, वडील आणि संरक्षक अशा प्रकारचे तीन पर्याय येतात. त्याच्यामधून तुम्हाला ज्यांच्या ई के वाय सी आणि एफ आर एस करायचं आहे ते ता नातं त्यांना तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा आधार नंबर टाकून इथं पुढे जायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे आधार नंबर आणि कॅपचाचं पेज ओपन होतं. तर ज्या लाभार्थ्यांचं तुमचं स्वआधारने व्हेरीफाय नाही आहेत लाभार्थी किंवा जे आईच्या किंवा वडिलांच्या आधारने व्हेरीफाय केलेले तुमचे लाभार्थी आहेत त्यांचं काय होतं, त्यांच्यासमोर अशा प्रकारे येत नाही. तर त्यांच्यासमोर काय येतं, ज्या व्यक्तीचं तुम्ही आधारने ते व्हेरीफाय केलं आहे बालक त्याच व्यक्तीची ई के वाय सीची प्रक्रिया करा अशा प्रकारची सूचना येते आणि त्याचीच तुम्हाला के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. परंतु जी बालकं अशा प्रकारे स्वआधारने व्हेरीफाय आहेत त्यांच्या मात्र तुम्ही कोणाचीही करू शकता. आई, वडील किंवा संरक्षक या तिन्हीपैकी कोणाची देखील तुम्ही एफ आर एसची प्रक्रिया करू शकता. म्हणजे त्यांचाच फो ज्यांची तुम्ही ई के वाय सी केली आहे त्यांचाच तुम्हाला नंतर फोटो देखील कॅप्चर करावा लागणार आहे. तर पहा, इथं मी आधार नंबर त्या लाभार्थ्याचा ज्यांचं मी के वाय सी करत आहे त्यांचा टाकून कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्टवरती जायचं आहे. नेक्स्टवरती गेल्यानंतर काय होणार आहे, त्या लाभार्थ्यांना ओ टी पी हा सेंड होणार आहे. आणि ओ टी पी सेंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर तो जो ओ टी पी आहे तो इथं टाकून आपल्याला काय करायचं आहे, कन्फर्म करायचा आहे तो ओ टी पी. तर मी जेव्हा करत होते ई के वाय सी तेव्हा जो ओ टी पी आहे तो सेंड व्हायला वेळ लागत होता, वेळ लागला, परंतु ओ टी पी सेंड झाला त्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती, परंतु जरा जास्तीचा वेळ लागतो, कारण की नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे की ॲपचा प्रॉब्लेम आहे ते काय माहीत नाही. परंतु ही प्रक्रिया करत असताना सुरुवातीला पण काही वेळेस मी जेव्हा प्रक्रिया करत होते तेव्हा आधार नंबर टाकल्यानंतर देखील आपल्या पोषण ट्रॅकरच्या होम पेजवरती येऊन स्क्रीन थांबत होती आणि त्यानंतर ही के वाय सी झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे इथं अडचणी येत आहेत, परंतु वेळ घेत आहे ही प्रक्रिया करण्यासाठी, परंतु होत मात्र आहे नक्की.
तर अशा प्रकारे मी त्या लाभार्थ्याकडून ओ टी पी घेऊन ओ टी पी हा सबमिट केला आणि कन्फर्म केला. त्यानंतर हे अलाव करायचं आहे निळं आणि त्यानंतर पहा, जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे ती माझी झालेली आहे पूर्ण. त्यानंतर जो ज्या व्यक्तीची के वाय सी केली आहे त्याचा आपल्याला काय करायचं आहे, फोटो कॅप्चर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी लाभार्थ्याचा फोटो कॅप्चर केलेला आहे. परंतु यावेळेस मात्र तुम्हाला काय करायचं आहे, त्या लाभार्थ्याचा जो फोटो आहे तो सेल्फीच्या कॅमेऱ्यामधून न काढता जो बॅकचा कॅमेरा आहे त्यानेच फोटो काढा. कारण मी सुरुवातीला प्रयत्न केलेला आहे समोरील कॅमेऱ्याने काढण्याचा, परंतु फोटो सेव्ह झाल्यानंतर नव्हता, परंतु पाठीमागच्या कॅमेऱ्याने लगेच झालेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे दोन फोटो तुमचे येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, व्हेरीफाय फोटो या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर पंधरा सेकंदाचा वेळ घेणार आहे हे आणि पंधरा सेकंदानंतर पहा इथं पंधरा सेकंद पूर्ण झाल्यानंतर पुन्हा काय येतं, प्रोसेस टी एच आर आणि खाली आणखीन तुम्हाला दिसतं की निळ्या कलरमध्ये काय दिसतं आहे, व्हेरीफाय फोटो. तर तुम्हाला काय करायचं आहे, जरी आपण यांना टी एच आर वितरण करत नसलो तरी प्रोसेस टी एच आर याच पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे आणि तोच पर्याय निवडायचा आहे, म्हणजे त्या बालकाची ई के वाय सी पुन्हा पूर्ण होईल. परंतु जर तुम्ही निळ्या कलरचं जे खाली दिसत आहे व्हेरीफाय फोटो त्याच्यावरती गेलात तर ती प्रक्रिया पुन्हा आणखीन फोटो व्हेरीफाय होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.